महाराष्ट्र महाराष्ट्र विधिमंडळाच्या आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशन हे लवकरच होणार आहे आणि खर तर निवडणुकीच्या तोंडावर ह्या वर्षीच हे शेवटचं अर्थसंकल्पीय अधिवेशन राहणार आहे आणि त्याच्यानंतर निवडणुक्या ह्या होणार आहे मला असं वाटतं त्या दृष्टीने हे अर्थसंकल्पीय अधिवेशन फार महत्वाचं आहे या अधिवेशनामध्ये जळगाव शहरासाठी काही तरतुदी होणं गरजेचं आहे त्यासाठी मी आदरणीय राजूमामा घोडे आणि आदरणीय गिरीश भाऊ यांना विनंती करते आहे की त्यांनी जे विस्तारित एम आय डी सी जळगाव शहरामध्ये होणार होती नऊ वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न हा मार्गी लावावा त्याचप्रमाणे कृषी विद्यापीठासाठी सुद्धा सर्वे होऊन शिरसोलीमध्ये जागा फायनल झाली होती तर त्या कृषी विद्यापीठासाठी सुद्धा अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून घ्यावी ही खरं तर त्यांना मी विनंती केलेली आहे त्याचप्रमाणे तीनशे स्क्वेअर फूटपर्यंत मालमत्ता असलेली जे घरपट्टीचा ठराव होता तो विखंडनासाठी महानगरपालिकेने पाठवलेला आहे तर तो कसा फेटाळला या जाईल याच्यासाठी सुद्धा आमदार महोदयांनी प्रयत्न करावा आणि ज्या फोर लेन बाकी आहे कालिंका मातापासून तर तरसोद फाटा आणि खोटेनगरपासून तर पारदी हा बायपास फोर लेन साठी सुद्धा अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून घ्यावी यासाठी जळगाव शहरामध्ये फक्त रस्ता वॉटर मीटर गटर ह्याच विकास कामावर फोकस न करता त्यांनी हे जे तरुणांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी सुद्धा प्रयत्न करावे या नम्र विनंतीसाठी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं बरोबर हा प्रश्न राज्य सरकारशी संबंधित आहे आणि आमदारांचा थेट संबंध हा मंत्रालयाशी येतो महापौर म्हणून मी या ठिकाणी जळगाव शहरामध्ये महानगरपालिकेशी माझा संबंध असतो त्यामुळे हे प्रश्न मार्गी लावत असताना मला काही यामध्ये अडचणी येतात अडचणी म्हणण्यापेक्षा माझ्या अधिकार क्षेत्रामध्ये हे जे आहेत हे येत नाही परंतु आमदार महोदय असतील किंवा मंत्री महोदय असतील हे थेट अर्थसंकल्पामध्ये याची तरतूद करू शकतात में देना ही नंती के लिया है। गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा